नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज सव्वीस सप्टेंबर वार आहे गुरुवार आणि गुरुपुष्प अमृत योग. आज पितृपक्षाचा दिवस आहे. हा दिवस जो आहे हा गुरुपुष्प अमृत योगामध्ये आलेला पितृपक्षातील नववा दिवस आहे. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची मांडणी, पूजा, विधी केली जाते. गुरुपौर्णिमा हा योग या दिवशी तयार झालेला आहे. या योगामध्ये रवियोग, सर्वार्थ सिद्ध योग सुद्धा तयार झालेले आहे. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी व लक्ष्मी देवीचा जन्म या दिवशी झाला होता. समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. या दिवशी रवियोगात आलेल्या शुद्ध योगाची पूजा केली जाते. हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. जर या दिवशी आपल्याला सोने चांदी खरेदी करायचे असेल, लग्न कार्य करायचे असेल किंवा बांधकाम सुरू करण्याचे असेल तर हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. इतकं महत्त्व या गुरुपुष्प योगामध्ये आलेले आहे. म्हणून या शुभ योगावर दिवसभरामध्ये घरातील कोणतेही शुभ काम आपण करू शकता. पितृपक्षातील या अत्यंत शुभ तिथीच्या दिवशी घरातील पुरुष मंडळी असेल किंवा स्त्रिया असेल तर त्यांनी सोने चांदी खरेदी करत असाल तर या नक्षत्रात पिवळे नीलम धारण करणे अतिशय उत्तम मानले जाते. म्हणून या शुभ नक्षत्रावर आपण सोने चांदी खरेदी केल्यानंतर ते आपल्याला कधीही मोडण्याची गरज पडत नाही. त्यामध्ये सतत आपल्याला बरकत वाढ होत असते. काही व्यक्ती या दिवशी काही महत्त्वाचे निर्णयसुद्धा घेत असतात. म्हणून या अत्यंत शुभ रवी योगामध्ये, सर्वार्थ सिद्ध योगामध्ये आपल्याला सकाळी हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, अत्यंत शुभ योगामध्ये हा प्रभावी उपाय केला जातो. या उपायामुळे आपल्या घरातील दोष आहे ते नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी आपल्याला माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरातील वास्तुदोष दूर होतो आणि घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. घरातील कितीही विघ्न असेल हे दूर होत असतात. घरात सुख समृद्धी राहते आणि आर्थिक समस्या उद्भवत नाहीत. माता लक्ष्मी प्रसन्न नाही, घरामध्ये स्थिर नाही, मुलाचे लग्न योग्य वयात ठरत नाही, मुलाला खूप पितृदोष लागलेला आहे, कुंडलीमध्ये साडेसाती चालू आहे, घरातील मोठे सदस्य आहेत जसे की पती आहे त्यांची प्रगती होत नाही, मुलाला सरकारी नोकरी लागत नाही, शिक्षणामध्ये प्रगती होत नाही. या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. हा प्रभावी उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील प्रखर पितृदोष कमी होतो, घरातील नकारात्मकता दूर होते आणि मुलाच्या प्रगतीमध्ये यशप्राप्ती होते.
तुमच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू आहे किंवा घरातील मोठे सदस्य आहे, जसे की पती आहेत, त्यांची प्रगती होत नाही, मुलाला सरकारी नोकरी लागत नसेल किंवा शिक्षणामध्ये मुलाची प्रगती होत नसेल, प्रखर पितृदोष घराला लागलेला आहे, संतान प्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती झाली तर ती मतिमंद होते किंवा घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता येत नसेल, रात्रीची शांत तुम्हाला झोप लागत नसेल, आर्थिक समस्या उद्भवत असेल, स्थिरता नसेल, घरातील मुलाचे विवाह न जमणे किंवा जमल्यास ते मोडणे, संसार सुख नसणे, नोकरी लागत नाही व आपल्या घरात एक प्रकारचे सतत दडपण आपल्यावर असल्यासारखे वासणे, संतती सौख्य नसणे, ह्या ज्या समस्या आहे ह्या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी पितृपक्षास आपल्याला या गुरुपुष्पामृत योगावर संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, तुम्ही सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर पहा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला संध्याकाळी दिवा लावत असतो त्यावेळेस हा उपाय करायचा आहे. घरातील नकारात्मकता दूर होते, घरात अखंड लक्ष्मी नांदते. हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कापुराचं भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापुराचं भांडं नसेल तर तुम्ही साधी मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला अख्खं खोबरं जी वाटी आहे तर ती अख्खं खोबऱ्याची वाटी इथे घ्यायची आहे. तर पहा, आपण पूजेमध्ये वापरत असतो नारळ लक्ष्मी देवीचे प्रतीक म्हटले जाते. ज्या घरामध्ये नारळ फोडले जाते त्या घरातील संपूर्णपणे वास्तुदोष, पितृदोष, संकट दूर होतात, विघ्नही दूर होतात. म्हणून खोबरं जे आहे ते आपल्या घरातील सकारात्मकता ऊर्जा आहे ती टिकून राहण्यासाठी खोबऱ्याची वाटी तुम्हाला इथे घ्यायची आहे. खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला हे खोबऱ्याच्या वाटीमध्ये चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर आपल्याला अकरा लवंग, ज्याला फूल आहे अशा अकरा लवंग टाकायच्या आहेत. त्यानंतर एक कापुराची वडी यामध्ये टाकत अशा पाच कापुराच्या वड्या आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्यानंतर चिमूटभर काळे तीळ यामध्ये टाकायचे आहेत. तर पहा, काळे तीळ नकारात्मकता दूर करत असते व कोणतीही दृष्ट आपल्याला लागत नाही, त्यामुळे काळे तिळाचा वापर हा केला जातो. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हे सर्व वस्तू एकत्र करायच्या आहेत आणि त्यानंतर शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे, तमालपत्र टाकायचं आहे आणि आपल्या माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूच्या समोर आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीची आरती करत एक एक कापुराची वडी यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम आपल्याला तीन वेळा पठण करायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला हे जो धूर आहे हा सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. घरातील सर्व दारे खिडक्या ह्या उघड्या करायच्या आहेत, ज्यामुळे घरातील जे वास्तुदोष आहे, जीवजंतू आहे ते बाहेर जातील, घरामध्ये सकारात्मकता तयार होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. घरातील सर्व दोष नाहीसे होतील, पितृदोष नाहीसा होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ न करता शेवटपर्यंत नक्की पहा.